हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर मला खूप आधीपासून बऱ्याच कमेंट येतात की तुझं ज्वेलरी कलेक्शन दाखव. आणि त्याच्यानंतर मी तुम्हा सर्वांना विचारलं पण होतं, दाखवू की नको दाखवू. बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या दाखव, काहींच्या आल्या नको, पण नको खूप कमी आल्या, दाखव ह्या जास्त कमेंट आल्या होत्या त्याच्यामध्ये. कारण की बायकांचं कसं असतं, एकमेकांचं बघण्याचं म्हणजे खूप एक्साइटमेंट असते. मी सुद्धा अनेकांचे म्हणजे जे यूट्यूबवरती दाखवतात ज्वेलरी कलेक्शन, तर मी त्यांचं बघत असते की यांच्याकडे काय आहे, काय काय आहे असं. तर चोरीचा म्हणजे बऱ्याच जणांचे कमेंट आल्या की चोरी वगैरे होऊ शकते. तर मी राहते गुजरातमध्ये एखाद्या कोपऱ्यात कुठल्या तरी, आणि माझे मोस्टली सगळे सबस्क्रायबर महाराष्ट्रातून आहेत. आता चोरी करण्यासाठी काय महाराष्ट्रातून तुम्ही इथे येणार आहे का? तर हा एक जोक होता, पण मेन जोक हा आहे की चोर जरी आला इथं तर चोर विचार करेल मी हिच्याकडचं नेऊ की हिलाच एखादी माझ्याकडची वस्तू देऊ. हा जोक होता, पण जास्त खोटाही नव्हता. तर चला दाखवते तुम्हाला माझं ज्वेलरी कलेक्शन. गोल्ड तर खूप कमी आहे माझ्याकडे, पण मी माझं आर्टिफिशियल जे आहे ना ते दाखवते थोडंफार. तर माझ्याकडे ऑक्साईडमध्ये बघा काय काय आहे. मला सगळ्यात जास्त ती ज्वेलरी म्हणजे असं ज्यावेळेस मी पार्टीवेअर किंवा बड्डे वगैरे असतो त्यावेळेस मी अशीच यूज करते. तर बघा, हा मी खूप दिवस खूप वर्षापूर्वी सेट घेतला, 2-3 वर्ष तर याला झाले असतील. पण हा इतका जास्त छान आहे ना, गळ्यामध्ये घातल्यानंतर हे जे आरसे आहेत ते पुढं असे म्हणजे खूप जास्त लुक मस्त देतात. मोस्टली मी हे स्कर्ट टॉप ज्यावेळेस बाहेर बड्डेला वगैरे गेली त्यावेळेस घालते ना, त्यावेळेसच हे म्हणजे वेअर करत असते त्याच्यासोबत. मस्त दिसतात, असं एकदम छान दिसतं हे. थोडंसं लॉंग असं ठेवलं ना मग जास्त छान दिसतं. तर हा एक सेट आहे जो की मला जास्त आवडतो. त्यासोबत मी अजून एक घेतला होता हा वाला. हा सुद्धा खूपच जास्त छान आहे, पण ही थोडीशी हाईट कमी आहे. हा कसं कुर्ता सेट वगैरे आपण यूज करतो ना ड्रेस, त्यावेळेस तो यूज होतो. आणि त्याच्यावरती सेम मॅचिंग अशी ऑक्साईडची ज्वेलरी पण आहे. आणि त्याच्यासोबत अजून एक मी पार्टीवेअर ज्यावेळेस यूज करते ना त्यावेळेस मोस्टली मी हे इयरिंग्स घालत असते, ज्यावेळेस पण आम्ही कुठे बड्डेला बाहेर जातो वगैरे तेव्हाच. खूप छान दिसते. माझी खूप दिवसापूर्वीची ज्वेलरी आहे, पण जशीच्या तशी ठेवली मी, कारण की मला ते आवडते. एखाद्या गोष्टी कसं आपल्याला फेवरेट होऊन जातात, एखाद्या नाही होत, तसं आहे. तर हे पण छान आहे. तर हे ऑक्साईडचं एवढंच होतं माझ्याकडे. आणि त्याचबरोबर दुसरा एक सेट जो की तुम्हाला मी घालून दाखवते. आता पण मी घातला होता वडाच्या वट पौर्णिमेला, तर तो हा सेट आहे बघा हा वाला. आणि त्याच्यामध्ये हे इयरिंग्स आहेत. मेन ह्या सेटमध्ये ना मला जी नोज रिंग होती ती जास्त आवडली होती, पण ते आता सापडतच नाही आहे. तिच्यासाठी, त्या नोज रिंगसाठी तर मी हा सेट घेतला होता.
आणि ह्याच्यानंतर अजून एक ते चाकोर का चोकर म्हणतात ना, ते पण 2-3 होते, पण ती अक्का आल्याच्या नंतर मी तिच्यासोबत घरी दिले, कारण घरच्या म्हणजे माझ्या जाऊबाईंच्या मुलींना त्या रेग्युलरली यूज करतात घरातच असं, त्यांना खूप आवडते. मग मी काय करते, मी जास्त वापरत नाही आणि ते महाग पण तर जास्त नसतात, कुठे 100 150 200 रुपयानं असतात, तर मी ते देऊन टाकते, ते देऊन टाकलं त्यांना. आणि मला एवढं आपण कधी सणासुदीलाच साडी वेअर करतो त्यावेळेसच घालतो असे दागिने जे आर्टिफिशियल असतात ते, पण एवढे पण मी तर जास्त घालत नाही. तुम्ही माझ्या डेलीची ब्लॉग बघतायत, कधी मध्येच घालते. घरी तर मी साडी वेअर करते ना, असं नॉर्मल आपल्यात काय असेल त्यावेळेस तर काही घालत नाही, नॉर्मल अशीच असते, जसं रेग्युलर असतं तसंच. तर हा एकच सेट आता तरी माझ्याकडे चालूला आहे, एकही दुसरा नाही आहे. होते दुसरे 1-2, ती मी देऊन टाकले, कारण मला एवढं त्याचा नाद नाही आहे, आवड आहे पण जास्त पण नाही. आणि त्याचसोबत मग माझं पैंजण दाखवते पहिल्यांदा. तर हे बघा पैंजण आताच मी घेतलंय, पण इतकं पटकन मला गळताना पैंजण माझे तुटत तर कधीच नाहीत, पण गळतात खूप जास्त लवकर. हे तर मला इतकं जास्त आवडलं होतं, पण हे गळतंय, त्यामुळे आता त्याचं काय करता येईल ते नंतरचं नंतरच बघूया. तर मी हे ज्वेलरी घेतलेली, त्यासोबत मी या मोत्याच्या बँगल्स घेतल्या होत्या. हे बघा, ह्या पण छान होत्या. माझं सांगायचं झालं तर मला ना गोल्डपेक्षा आर्टिफिशियल जी ज्वेलरी असते ना ती जास्त आवडते, गोल्ड एवढी पण मला जास्त आवडत नाही. चला तर एवढंच माझ्याकडे आहे. <laughs> तर आता तुम्हालाच कळेल, तुम्हीच विचार करा की चोर कशाला येईल इथं. आणि त्याच्यासोबत बघा हे रुद्राचं पैंजण आहे, जे मी त्याला घेतलं होतं, 3 वर्षाचा होता तो त्यावेळेस मी घेतलं होतं गावाला गेल्याच्या नंतर, पण नाही वापरलं, 1-2 आठवडे वापरलं असेल तसंच ठेवलंय, कारण तो घालतच नाही, तो मोठा झाला त्यामुळे तो काढून टाकत होता. पण मी हे कधीच मोडणार नाही, तसंच्या तसं ठेवणार आहे, रुद्राची आठवण म्हणून एक आपलं सिम्पल. तर याच्यामध्ये बघा काळे मणी आहेत, जे की मी मंगळसूत्र वगैरे विणते ना त्यावेळेस त्याचा वापर करते. एकदमच काळ्या मण्याचा सेट आणून ठेवते की कधी मध्ये विणलं तर ते वापरत असते. तर हे एवढंच होतं. आणि त्याच्यानंतर एक रिंग आहे बघा, नोज रिंग आहे, जशी की पहिल्या बायका यूज करायच्या ना, माझ्या आईकडे पण असलीच होती. तर अशी वाली गोलवाली, इतकी जास्त छान दिसते नाही, नथनी म्हणतात आमच्याकडं, खूप मस्त दिसते, पण मी एवढी नाही वापरत, कधी मध्ये वापरते, रोज रेग्युलरली आपल्याला आपल्याच्या नंतर एवढं काय होत नाही. तर एवढंच होतं माझ्याकडे. आणि इयरिंग्स आहेत त्या मी नंतर दाखवते तुम्हाला. तर आता मी गोल्ड ज्वेलरी दाखवते. तर रुद्राने सगळे इथं उसकटवून ठेवले, त्यामुळे आता मला शोधावं लागणार आहे पहिलं की कुठं काय आहे, आणि त्याच्यानंतरच दाखवावं लागेल. तर हे तुम्हाला मी माझ्याकडे आधी तर एवढं काही नव्हतं बघा. हे रिंग अंगठी जी मी आता घेतलेली आहे, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, घेतली तुम्ही सगळ्यांनीच बघितली होती. तर ही एक रिंग आहे, ती पण किती 2 का 3च ग्रॅमची आहे.
2 का 2.5च ग्रॅमच्या, 3 पण आहे, 3च्या पण कमी आहे, 1.5-2 ग्रॅमचीच होती, 2च्या वर काहीतरी. त्याच्यानंतर एक कानातलं, ते पण मी तुम्हाला दाखवलं होतं. आणि हे पण मी म्हणजे माझ्या स्वतःच्या पैशाने घेतलं, हे पण तुम्हाला माहिती आहे. दोन्ही पण माझं माझं स्वतःचं आहे. त्याच्यानंतर माझी नथ, तर माझ्याकडे असेच पैसे साठले होते. मागच्या वर्षी मी दिवाळीला घरी गेले ना, हे पैंजण घेतलं ना, त्याच दिवशी मी ही नथ पण घेतली, कारण माझ्याकडे नव्हती. होती आधीकडची तसली मोत्याची, पण ती काय एवढी चांगली दिसत नव्हती, मग मी ही वाली घेतली होती. बघा छान दिसते पण, एवढी म्हणजे लुक दिसतो. पण ही नथनं असला काय महाग नसतात, काय थोड्याच महाग असतात, एवढं काय ते महाग नसतं. त्याच्यानंतर माझे कानातले, मला शोधावं लागतं इथं की रुद्राने कुठं काय टाकलंय. तर हे वालं कानातलं आहे जे मला लग्नात घेतलंय, म्हणजे ह्यांनी. हे वालं छोटं आहे, झुमक्यामध्ये झुमका आहे छोटंसं, असं डेली यूजसाठी साडीवरती चांगलं आहे, पण ह्याचं लवकर कान उघडते, त्यामुळे मी हे घालत नाही किंवा हे लवकर तुटतं. आणि इकडे याची काय मला म्हणजे मग गरज वाटत नाही. ज्यावेळेस मी कधी साडी वगैरे घालेल ना त्यावेळेसच फक्त हे घालते, असं रेग्युलर तर नाही. ड्रेसवर थोडी नाही चांगलं दिसणार आहे तेव्हा. का कसं दिसतंय एकदम ते ओल्ड फॅशन वगैरे काहीतरी वाटतंय, एवढं म्हणजे वाटत नाही. तर हे एक आहे, हे किती असेल माहीत नाही, 2-3 ग्रॅमचं असेल हे, पण 3-4 जास्त नसेल, छोटंसंच आहे. आणि त्याच्यानंतर हा माझं मंगळसूत्र, बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या होत्या मंगळसूत्र, तर मी काढून दाखवते तुम्हाला, कारण बऱ्याच जणांच्या म्हणजे त्यांना घ्यायचं आहे तर डिझाईन दाखव अशा मला बऱ्याच कमेंट आल्या होत्या, तर मी तुम्हाला दाखवते. पण त्याच्या आधी दुसरं घालते, <laughs> कारण की ते काढायचं आहे ना तर गळ्यामध्ये असावं. तर बघा हे वालं मी घातलं आहे आता, आणि हे दाखवते तुम्हाला माझं जे गळ्यात होतं ना ते. आणि ह्याविषयी मला बरंच म्हणजे माझा अनुभव पण मी सांगते तुम्हाला. तर हे बघा पुढे असं पेंडेन आहे, एक वाटी नाही आहे. मंगळसूत्राची जशी वाटी असते ना तशी वाटी नाही. बऱ्याच जणांना असं वाटतं की एक वाटीचं नाही घालायचं, पण वाटी नाही. मी घेतानाच असं पेंडंट टाईप घेतलं आहे, म्हणजे हे पेंडन आहे, वाटीसारखंच आहे पण ते पेंडन आहे. आणि त्याच्यानंतर वरती असे साखळे आणि काळे मणी आहेत तिथं मध्ये मध्ये असे वेगळे थोडेसे मणी आहेत कलरचे. आणि त्याच्यानंतर हे वरती असं, तर हे असं आहे बघा. जास्त महागडं नाही आहे हे, 5 ग्रॅमचं आहे, फक्त 5 ग्रॅमचं आहे. आणि हे मी कसं काय घेतलं सांगते. लग्नात मला ना हे वाला आहे ना 2 वाट्याचं, हे बघा हे 2 वाट्याचं आणि सोबत अशी चेन होती, मोठी चेन होती, पण ते थोडं जास्त असेल, अर्ध्या तोळ्याच्या वर असेल ते.
पाऊण तोळ्याकडे तरी असेल, वाट्याच्या सहित, म्हणजे वाट्या त्या चैनी फक्त अर्ध्या तोळ्याच्या असतील आणि हेच काय असेल. तर त्या ज्या साईडच्या चेन होत्या ना त्या देऊनच आम्ही हे मंगळसूत्र घेतले. त्याच्यामध्ये 1 रुपया पण नाही टाकलेला, हे वालं ते जे होतं ना ते दिलं. तर झालं असं होतं की बऱ्याच वर्ष मी ते डुप्लिकेट म्हणजे घातलं. पहिल्यांदा मला लग्नात ते जाडवाला घेतलं होतं, पण त्याचं काय होतं लगेचच चेन तुटायची. असं टाईट असतं ना, जे जाड चेन असते ती अशी वाकत नाही, अशी वाकली की झालं तिथून तुकडाच पडतो. तरी 1.5-2 वर्ष मला ते टिकलं होतं, पण 1.5-2 वर्षानंतर ते तुटलं. एकदा तुटलं ते नंतर सारखंच तुटायला लागलं, किती पण त्याला जोडून घेतलं तरी ते तुटायचंच तुटायचं. मग त्याच्यानंतर मी बऱ्याच 2-2.5 वर्ष नुसतं डुप्लिकेट, कंटिन्यू डुप्लिकेट वापरलं. घरी गावाला गेली तरी पण तेच डुप्लिकेट वापरायची, इथं आली तरी पण ते आर्टिफिशियल वाले घेऊन वापरायची अशी. पण मग मला ते नंतर इतका कंटाळा आला, किती दिवस वापरायचं. आणि ते डुप्लिकेटचं काय व्हायचं, ते बँडेजचं त्याचा लवकर कलर जायचा. एक मंगळसूत्र एकच महिना चालायचं, एक महिन्यापेक्षा जास्त चालतच नव्हतं. आणि ते आत्ता माझ्याकडे ती इतकी असतील ना, गच्च भरलं असेल ते कपाटामध्ये, मी ज्या आधी यूज करत होते ते सगळे कलर जातात, तुटत बिटत काही नव्हतं, ते फक्त त्याचा कलर जात होता. मग मला लय कंटाळा आला. मग मी ओरडून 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 मग काहीच कोणीच काय लक्ष देत नव्हतं, म्हणजे ह्यांनाच ओरडणार, दुसऱ्या कुणाला ओरडणार. मग ह्यांनी पण काय एवढं लक्ष देत नव्हतं, म्हणायचे चल गावाला गेल्यावर जोडू, गावाला गेल्यावर जोडू. प्रत्येक वेळी आम्ही गावाला गेलो जोडून घ्यायचो आणि महागारी आल्याच्या नंतर अजून 2-3 महिन्यात ते तुटायचं. मला कंटाळा आला होता अक्षरशः, नुसतं वैताग यायचा. मग शेवटी मी दिवाळीला माझ्या आईच्या इथं यात्रा होती मागच्याच्या मागच्या वर्षी, मागच्याच वर्षी असेल फेब्रुवारीमध्ये यात्रा होती, मी गेली होती. तर मग काय झालं तिथं, मग मी माझे आईवडील गेलो होतो सोनाराकडे. तर मग माझी आई पण म्हटली तुझं हे साखळी हे दे आणि तुला जसं येईल जेवढं छोटं येईल तेवढं तू घे, असं ती म्हटली. कारण की कोणी पैसे भराय तर तयार नसतं, मग जे होतं त्याच्यावरती ते घे म्हटली. मग मी काय केलं, ज्या साखळ्या होत्या ना त्या फक्त साखळ्या दिल्या आणि साखळ्यावरती हे घेतलं. पण जाड मला घ्यायचंच नव्हतं पहिलंच. जाडचं काय होतं लवकर तुटतंय. आता ह्याला माझ्याला 1.5 वर्ष झालं असेल, पण ह्याला अजून काय पण झालेलं नाही आहे. कारण ही साखळ्या ना बघा मी जवळून दाखवते, ही खूप लवचिक लवचिक साखळी आहे, त्यामुळं तुटायचा प्रश्नच नाही. किती पण वाकडी, अगदी इथनं टोकातून जरी वाकडी केली नाही साखळी तरी पण तुटायचा प्रश्नच येत नाही, कारण ही लवचिक लवचिक अशी साखळी आहे. तसं त्या आधीचं मंगळसूत्र होतं ना ते टाईट होतं, जाड होतं, त्यामुळं ते इतकं पटपट तुटायचं. त्याला 1.5 वर्ष झालं, अजून तर याला काहीही झालं नाही आहे. आता जेव्हा तुटेल तेव्हा तुटेल आपलं, म्हणजे ते काय माहीत नाही. आणि मग मी तिथं घेऊन टाकलं, त्या साखळीवरती फक्त घेतलंय. जी माझी लग्नातलं मंगळसूत्र होतं ना त्याच्या साखळ्या देऊन मग मी हे घेतलं होतं. पण मला एक खूप जास्त फेवरेट आहे, इतकं जास्त आवडलं नाही की गळ्यात असतं म्हणजे एवढं खूप नाजूक दिसतं, दिसायला पण अगदी छान दिसतं. डेलीचं तुम्ही माझे व्हिडिओ बघतायच, हेच असतं त्याच्यामध्ये, एकदम मस्त दिसतं. आणि त्यातून ज्या वाट्या शिल्लक राहिलेल्या त्या वाट्याचं मग मी असं ओवलंय बघा, काळ्या मण्याची पोत आहे आणि हे असं ओवून घेतलंय, हे पण छान दिसतंय.
तर हे असं होते डिझाईन. तुम्हाला पण घ्यायचे असेल तर अशी नाजूक घेऊ शकता, आपलं कमी घरच्या घरी यूज करण्यासाठी. प्रत्येकाकडे पण काय एवढे म्हणजे हे नसतं की मोठं जाड घेतलं तरी आपलं रेग्युलरली नाही यूज होत आणि ते पण खूप पटकन तुटतं जाड असेल ना तर. असं पातळ असेल ना ते जास्त दिवस चालतं. तर हे होतं माझ्याकडचं माझं मंगलसूत्राची डिझाईन आणि हे माझं कानातलं तुम्ही बघितलं आणि हे एक. तर हे एवढं आहे माझ्याकडे सोन्याचं, गोल्डचं. आणि त्याच्यानंतर मग असंच रुद्राच्या छोट्या मोठ्या गोष्टी असतील, जसं की हे करदुडा, नंतर हे काय बोलतात ते मासोळ्या का काय. त्याच्यानंतर हा पण एक रुद्राचा करदुडा पण नवीन आहे, तो काढलेला नाही अजून, यूज नाही केलेला, जसाच्या तसा नवीन आहे, तसंच आपलं ठेवलं आहे ते भरून. होतं कधी कधी यूज म्हणून, यूज तर त्याला आता नाही होणार पण मी जपून ठेवणार आहे तसंच. त्याच्यानंतर माझ्याकडे बघा हा एक नेकलेस आहे, हा वाला, जो की मला अजिबात आवडत नाही. <laughs> अजिबात आवडत नाही, कारण घातल्याच्या नंतर हे असं पलटे पडतं, त्यामुळे मला नाही आवडत, हा अजिबातच नाही आवडत. तर हा माझ्या वडिलांनी घेतला होता, मी कधी कधी वापरला असेल, पण मी माझ्या आईला सांगते मला नको हा, मला दुसरं काहीतरी ह्याच्या जागी घेऊन दे, कारण हा चांगला नाही दिसत आहे, दिसायला पण एकदम जुनाट फॅशनसारखा, फॅशन तर जाऊ दे जुनं पण चालेल, पण हे पलटी पडते असं गळ्यामध्ये, त्यामुळं मग मी हे नाही यूज करत जास्त, कधीच नाही यूज करत, त्यामुळं कोणाला माहीत पण नाही की माझ्याकडे असेल पण म्हणून. आणि त्याच्यानंतर लग्नामध्ये मला ह्यांनी हे वाला काय म्हणतात घंटन, हा वाला गंटन घेतला होता. सगळे मणी आहेत असले पिवळे पिवळे मणी आहेत फक्त, बाकी काही नाही याच्यामध्ये. दोरा आणि सगळे पिवळे मणी आहेत, ते पण सगळे चिपून गेलेले आहेत, कारण माझं जे तुटलं होतं ना डुप्लिकेट यूज करायची मी त्यावेळेस, मग गावाला गेलं की मी हे वापरायची, कारण मग सोन्याचं गावाकडे माहीतच आहे बायका कशा असतात, थोडं जरी डुप्लिकेट दिसलं अंगावरती लगेच नुसतं फनगाडी फोडत बसतात. त्यामुळं मी 4 दिवस जायची तेवढे 4 दिवस हे वापरायची, बाकी मी हे वापरत नाही. मला हे आणि तो नेकलेस बिलकुल पण आवडत नाही, त्याचं जे करतील ते करतील. मी तर आपलं कुणीच ऐकत नाही. आता मला घालायचं तर मी म्हणते मला ह्याच्या जागी मला दुसरं काहीतरी असं चेनवाला कसं छान दिसतं, आता आपला यंग थोडंसं चांगलं वाटतंय ना, आपण काय म्हाताऱ्या बायका झालो का लगे असलं मात्यात दोऱ्यातलं घालाय मला इतकं म्हणजे आवडतच नाही ते. आणि त्याच्यात मेन ह्याच्यामध्ये सगळे पिवळे पिवळे मणी आहेत ते तर मला बिलकुल आवडत नाही, थोडंसं वेगळं असेल तरी पण चांगलं दिसलं असतं, पण हे उगाच काहीतरी आहे, त्यामुळे मला ते नाही आवडत, तर मी ते सोडून दिले. तर एवढंच होतं माझ्याकडे ज्वेलरी, आर्टिफिशियल पण आणि दोन्ही मिळून तेवढंच आहे, जास्त काही नाहीच आहे. आणि त्यातलं बऱ्याच वस्तू मी माझ्या माझ्या घेतलेल्या आहेत. <laughs> आणि अजून पण म्हणजे थोडं जे काही छोट्या मोठ्या नाही आहेत त्या पण पुढे घेणार आहे. आणि त्याच्यामध्ये इयरिंग्स तेवढ्या माझ्याकडे ढिगाणी पडलेले आहेत, हे बघा.
खूप जास्त इयरिंग आहेत, कारण ती त्याच मला जास्त म्हणजे आवडतात. भरपूर आहेत इयरिंग्स, तेवढ्या जास्त आहेत. तर हे होतं माझं छोटंसं आपलं ज्वेलरी कलेक्शन. आर्टिफिशियल आणि गोल्ड दोन्हीचं मी तुम्हाला दाखवलं आहे की एवढंच आहे माझ्याकडे, दुसरं काही नाही आहे. <laughs> तर कसं वाटलं तुम्हाला मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय.